घोट्यातून पट काढलेला. पट काढण्याची हाईट बघा, ढब बघा त्या पोराची. पट कसा काढलेला आहे, घोट्यातून काढलेला आहे आणि ग्रीप मजबूत आहे सुजय तनपुरेची. वो टाळ्या पाहिजे, टाळ्या.
करा की टाळ्या, करा की टाळ्या.
हो हो
टाळ्या करायला काय जीएसटी लागत नाही. पैलवानचं टॉनिक आहे टाळ्या म्हणजे. हो,
खरोखर कुस्ती जोडणारे मान्य पैलवान वैभवदादा पवार एक महिन्यांपूर्वी कुस्ती जोडली म्हणून हे शक्य झालेलं आहे. वैभवदादा आज मैदान भरपूर आहेत बरं का. राहुल दादा, वैभवदादा, त्याचबरोबर भाऊसाहेब पवार आज मैदाना पुणे भागात भरपूर आहेत. वीरला मैदान आहे, बोरकडं मैदान आहे. तरी या वर्षी बाळू बोडकेची कुस्ती राहिली. वीरला होती हो, माझं परवा दिवशी बोलणं झालं बाळू बरोबर. वीरला एक नंबरला कुस्ती बाळू बोडकेची. मागल्या वर्षी हितच पराक्रम केला. हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी अभिजित दादा कटकेचा पठ्ठा आकाश दुबे हा सुद्धा राहू पिंपळगावचा पोरगा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, विजय झालेला आहे. राहुल शेठ पवार यांच्या तर्फे विनंती आलेली, सगळ्यांनी बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या, कारण हे हॅलो हॅलो हे मैदान आपलं आहे, आपल्या भूमीतलं आहे, आपल्या पांढरीतलं आहे, तुमच्यासाठी मैदान घेतलेलं आहे. मान्य राहुल शेठ पवार, पैलवान वैभव दादा पवार, श्री भाऊसाहेब पवार आणि त्यांच्या मित्र परिवारानं. कुस्त्या भरपूर आहेत अजून, बसून घ्या. Sanjaytanpure यांची कुस्ती निकाली झाली तर कोणाकडून? लहू शेठ पवार जामखेडच्या यांच्याकडून एक हजाराचा बक्षीस झालेला नेटके पैलवान आणि तिघां निवेदकांसाठी दोनशे रुपयाचा बक्षीस झालेला लहू शेठ पवार जामखेडकर.
दोन्ही आतमध्ये चालू असलेल्या फार चांगल्या कुस्त्या आहेत. जो कुस्तीतला दर्दी माणूस आहे भागवत साहेब, त्या कुस्ती शौकीनांना माहिती आहे कुस्तीची केवढी मोठी किंमत आहे.
हो, डीजे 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 आठ नाही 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 डीजे लावला पाहिजे.
डीजे कुस्तीत डीजे चालत नाही, घुंगरू चालत नाही कुस्तीला. हो
हॅलो डीजे जरा माईक कडे आणि हे माईकचा सेल संपलेला आहे, तो माईक तेवढा कॉर्डलेस तेवढा सेल बदलून द्या.
ए भागवत सरांची चार्जिंग संपलेली, तेवढी बॅटरी चार्जिंग करा. माईकला जरा सेल टाका. आज
लहू शेठ पवार यांनी एक हजाराचं बक्षीस लावलेला आहे सुजयच्या कुस्तीला विजय होणाऱ्या पैलवानला आणि आम्हा तिन्ही तिन्ही निवेदकांना बक्षीस दिलेला आहे. हॅलो हॅलो
हा सांगा.
वस्ताद मोहन पवार जामखेड यांच्या नगरसेवक यांच्याकडून तिघांसाठी सुद्धा तीनशे रुपयांचं बक्षीस साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. सचिनजी दरेकर साहेब कोंबडीचे सरपंच यांच्याकडून सुद्धा उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी त्यांच्या मनाला त्यांच्या जीवाला आनंद वाटून तिघांसाठी सुद्धा पाचशे पाचशे रुपयांचं बक्षीस साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. बोली तैसा चाली त्याची वंदावी पाऊली. हे Sujaytanpure आणि निखिल निखिल कदमची चालू असलेली कुस्ती, चालू कुस्तीसाठी टायगर ग्रुपचे सर्वे सर्व डॉक्टर तानाजी भाऊ जाधव आणि अनिकेत भाऊ घुले प्रति दोघांकडून दोन दोन हजार रुपयांचं बक्षीस विजेत्या पैलवानसाठी. बक्षिसाचा वर्षाव व्हायला लागलेला आहे. कुस्ती चांगली केली राहुल भाऊ, कुस्ती चांगली केली. ते मिरजगावमध्ये कुस्ती शौकीनांकडून कुस्तीला चांगला प्रतिसाद मिळत असतो. तुम्ही कुस्ती करा, पैशाला कमीच नाही, देणारी माणसं आहे तिथं.
Hello hello
hello hello.
Sandeep Makunde Kumbalikar उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि ही कुस्ती
आणि पलीकड चालू असलेली कुस्ती पॉइंट वरती लागते.
Hello
ऋषीभाऊंनी निर्णय दिलेला आहे, पहिला गुण घेईल तो विजय घोषित केला जाईल. आणि चकार कर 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 फिरायला लागलेला आहे.
hello hello hello
काय कुस्ती आहे हो, याला कुस्ती म्हणता.
हॅलो.
काय कुस्ती आहे हो. वैभव दादा कौतुक आहे तुमचा, राहुल सेठ पवार साहेब कौतुक आहे तुमचा. हे श्रेय हे कसं राहुल सेठ पवार साहेब यांचा आहे, वैभव दादा पवार यांचा आहे. अशा सगळ्या काटानी खट्ट कुस्त्या घेतल्या. काय कुस्त्या आहेत हो, दर्दी माणसं.
भाऊसाहेब पवार.
हॅलो.
हो, संकेत भाऊ कोरडे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपये. माऊली भो मस्के साहेब यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये चालू कुस्ती.
हो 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 डीजे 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 वाले संकेत भाऊ कोरडे यांच्याकडून चालू कुस्तीला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि माऊली भाऊ मस्के यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस चालू कुस्तीला.
हॅलो.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कर्जत तालुक्याचे सर्वे सर्वा आखाड्यावरती पंच म्हणून उभे असलेले पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे, अखिल भारतीय विद्यापीठ चॅम्पियन, हे जाहीर करतायत की सव्वीस मार्च ते तीस मार्च सगळ्यांनी महाराष्ट्र केसरी कुस्ती पाहण्यासाठी कर्जतला उपस्थित राहावं. एक दोन बोला.
हॅलो. आणि पुढे कुस्ती लावण्यासाठी लोकमान्य हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर चंद्रकांतजी कोरडे सर, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर पंढरीनाथ गोरे, मिरजगाव नगरीचे माजी उपसरपंच पैलवान अमृतजी लिंगडे यांना विनंती, आपण मैदानात या, आपल्या शुभहस्ते कुस्ती लावली जाते.
राहुल सेठ पवार यांचे पिताश्री भारत सेठ पवार यांचं आगमन झालेलं आहे.
सचिन भाऊ बावडकर विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी मैदानात या.
भाऊ तुम्ही आतमध्ये यायचं.
सचिन भाऊ बावडकर, डॉक्टर चंद्रकांत कोरडे सर, लोकमान्य हॉस्पिटलचे सर्वे सर्वा, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर पंढरीनाथ आबा गोरे, माजी उपसरपंच अमृतजी लिंगडे, आपणाला विनंती, आपण मैदानात या, आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते. सावंत भाऊ शेटे उपस्थित झाले, आपलं स्वागत आहे.
सुनील कलावते पैलवान कोल्हापूर लवकर या आणि किरण जाधव आलेला आहे. विश्वचरण सोलनकर कपडे काढून चला. आप्पा मोडळे कपडे काढून चला लवकर. प्रशांत जगताप कपडे काढून या लवकर.
युवा उद्योजक शुभम शेठ पाचपुते उपस्थित झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
कालीचरण सोलन
हनुमंत तनपुरे यांच्याकडून सुजयच्या कुस्तीसाठी एक हजार रुपयांचं बक्षीस. कुस्ती करा आणि कब्जा घेतला सुजयनं. निखिलचा कब्जा घ्यायचं एवढं सोपं नाही. दोन्ही आपापल्या गटामध्ये स्टार पैलवान, अशी एक तुफानी कुस्ती.
डॉक्टर मापारी आणि डॉक्टर व्यंकटेश कादाते उपस्थित झाले, आपलं स्वागत आहे. चंद्रकांत कोरडे सर, डॉक्टर पंढरीनाथ गोरे आणि अमृतजी लेंगडे वस्ताद, आपण मैदानात या, आपल्या शुभहस्ते कुस्ती लागते आहे.
आणि कब्जा घेतलेला आहे Sujaytanpure यानं. कुस्ती बघा, एक
युवा नेते सचिन भाऊ बावडकर, आपणही मैदानात या.
कुस्ती बघा, कब्जा घेतलेला आहे सुजयनं.
कर्जतची गाडी निघालेली आहे, शिस्तीत जावा, गडबड करू नका. कर्जत का टपावर कोणी बसायचं नाही. पैलवान अमोल माने, डॉक्टर पंढरीनाथ गोरे, डॉक्टर चंद्रकांत कोरडे, ग्रामपंचायत सदस्य सागरजी पवळ, सलीम अत्तार यांच्याकडून बक्षीस दिलं गेलेलं आहे.
मगाशीच आलेला आहे.
हो. आणि
आता पंच सोडून आतमध्ये गर्दी नकोय, फक्त पंचांनी आतमध्ये राहावा, बाकीच्यांनी विश्रांती घ्यावा, बाहेर यावा. फार चांगल्या कुस्त्यात महाराष्ट्रातले सगळे स्टार पैलवान आता लढताय.
विश्वचरण चला लवकर, अप्पा मोढे चला लवकर, प्रशांत जगताप आणि कालीचरण चला लवकर, विक्रम शेटे, संग्राम साळुंके कपडे काढून या लवकर. महाराष्ट्र केसरी बाला रफिक शेख विरुद्ध mavuli jamdade.
विनोद भाऊ मोठे सरपंच साहेब यांच्याकडून तिघांसाठी उत्कृष्ट कॉमेडीसाठी पाचशे रुपयांचं बक्षीस साहेब, मी आपला मनापासून आभार आहे.
पांडू शेठ डिकसळकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस चालू असलेल्या कुस्तीला. विश्वचरण आतवरती आलाय का? ओ विश्वचरण आला, किरण जाधव आलेला
हॅलो
राहुल भाऊ, राहुल भाऊ,
आणि सुनील करवते आलेला.
राहुल साहेब,
या कुस्तीला पंच म्हणून वाल्मिक दादा साबळे आत येतील.
आणि पुढची कुस्ती लागते युवा नेते सचिन बावडकर, लोकमान्य हॉस्पिटलचे सर्वे सर्वा डॉक्टर चंद्रकांत कोरडे सर, ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर पंढरीनाथ गोरे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते.
वाल्मिक दादा साबळे आत या, पंच म्हणून आपली नेमणूक झालेली.
या कुस्ती मैदानाचे आयोजक राहुल शेठ पवार यांचे मामाश्री प्रदीपजी बेद्रे मामा, आपणाला विनंती आपण मैदानात यावं.
हे बघा
आदरणीय मामांना विनंती आपण मैदानात या. आपल्या शुभहस्ते कुस्ती लावली जाते. राहुल शेठ पवार यांचे मामाश्री.
वाल्मिक दादा साबळे आत यावं. आणि सुजयकडे बराच वेळ झाला कब्जा आलेला आहे, निघण्याचा आटोकाट प्रयत्न चाललेला आहे त्या निखिल कदमचा.
राहुल सेठ,
पैलवान हनुमंत मोडळे आत या, पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. पैलवान हनुमंत मोडळे आत या, पंच म्हणून आपली नेमणूक झालेली. पंचाचं ऐकायचं दोघांनी.
राहुल सेठ पवार यांचे मामाश्री बेदरे साहेब चालू असलेल्या कुस्तीसाठी पंच म्हणून नियुक्ती झालेली.
Hello hello hello
Amolji Mane साहेब आलेले आहेत कुस्ती लावण्यासाठी. किरणजी जाधव, मान्यवर मंडळी, मान्य श्री राहुल शेठ पवार यांचा मित्र परिवार मैदानात आलेला आहे. त्यांच्या हस्ते कुस्ती लागणाऱ्या पैलवान हनुमंत मोडळे आत या.
हनुमंत भाऊ आत या जरा.
हॅलो.
नाही नाही
कुस्ती
या गावचा पैलवान लढणार आहे सोलनकर सर किरण जाधव आलेला. कुस्ती लावली तर बरं होईल. मान्य राहुल शेठ पवार, वैभवदादा पवार, भाऊसाहेब पवार, कुस्ती लावून घ्या.
वैभवदा कुस्ती लावते. एक कुस्ती अजून लावून घ्यावा. किरण जाधव
पैलवान आमो हा विशाल दादा तनपुरे, दादा गावचा पैलवान आहे. दादाचा किती जीव आहे बघा. आणि बरोबर आहे, गावातल्या पैलवानावर जीव लावायचा ना काय बाहेरच्या लावायचा.
गावचं पोरग
दादा सारखं सांगतात गावचा आहे, गावचा आहे, गावचा आहे. चला पुढं दादा, तुम्ही सुद्धा दादा तुम्ही पुढे या, तुम्ही का मागं राहताय? आणि मान्यवरांच्या हस्ते कुस्ती लागते. सुनील करवते हात वरती कर, कोल्हापूरला सरावला. किरण जाधव या गावचा हात वरती कर, या भूमीतला या पांढरीतला पैलवान, तांबड्या लांगेचा दोन्ही पायाला काळा निक्याप लावलेला. कुस्तीला सुरुवात होणार. पैलवान हनुमंत मोडळे आले का? पंच म्हणून आपली नेमणूक झालेली आहे. पैलवान आप्पा मोडळीचा बंधू हनुमंत मोडळे पंच म्हणून काम पाहण्यासाठी आखाड्यावरती आलेले. पैलवान अमोल माने यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीला निकाली झाल्यास पाच हजार एक रुपयाचं बक्षीस ते देणार. हो, किरण जाधव आणि सुनील करवते यांच्या कुस्तीला.
ए माळे ए
हो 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 किरण जाधव, आशेचा किरण, किरण जाधव या गावचा पैलवान विजय झाला.
बोले
वा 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 वा, मानेनं उचलला गाड्या,
करा की टाळ्या, करा की टाळ्या.
स्वप्नील भैयानं उचललेला. अमोल माने पैलवान यांच्याकडून पाच हजार रुपयाचं बक्षीस. हो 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 हो
हो हो सुजय निखिल, बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे. कुस्तीचा अजून काही निर्णय लागला नाही. कुस्ती करा, अटॅकिंग कुस्ती पाहिजे.
अमोल माने साहेब यांनी पाच हजार एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे किरण जाधव पैलवानला, या गावचा पैलवान.
अख्ख्या भारतामध्ये तुमच्या दोघांचं नाव आहे. कुस्ती करा. अनेक लायो कुस्ती शौकीन कुस्ती बघायला लागलेली.
हे बघा, एक विनंती आहे,
पंचाच्या व्यतिरिक्त आतमध्ये गर्दी नकोय, विनंती आहे माझी. अशी सूचना माझ्याकडे आलेली, गर्दी कमी करा.
आप्पा मोडळे आलेला आहे आणि विश्वचरण आलेला आहे. विश्वचरण सातत्यानं सांगतोय आता कुस्ती लावून घ्या, कारण बराच वेळ झाला आलेला आहे तो, अंग गरम आहे, तोपर्यंत कुस्ती लावून घ्या.
हो वर्म
मान्य राहुल शेठ पवार, वैभवदादा पवार, भाऊसाहेब पवार, कुस्ती लावून घ्या.
वैभवदा यापुढे कुस्ती लावा ती. बऱ्याच वेळ विश्व विश्व आलेला आहे, रोहित आलेला आहे. फार चांगली कुस्ती.
बराच बराच वेळ झाला सोलनकर सर ती कुस्ती झाला समोरची.
या हीच कुस्ती पाठीमागे झाली होती.
ओ
हिंद केसरी महाराष्ट्र केसरी अभिदा खटकेनं मैदान घेतलं वाघोलीला आणि कुस्ती झाली होती विश्वजित सोलनकर विरुद्ध रोहित मोडळे, बरोबर का विश्वा?
वाल्मिक दादा,
ही कुस्ती झाली होती. आज काय कुस्तीचा निर्णय लागणार? एक जबरी फायटिंग आहे, एक तगडा मुकाबला आहे. विश्वजित सोलनकर चालू वर्षीचा हिरोय,
जिल्हा परिषद सदस्य गुलाब काका तनपुरे साहेब यांच्याकडून पैलवान किरण जाधव याला एक हजार एक रुपयाचं बक्षीस दिलेला.
सुवर्ण पदकात अंगास
वाल्मिक दादा साबळे यांच्याकडून सुद्धा बक्षीस दिलं जात आहे. आणि वाल्मिक दादा विनंती करतो, आज त्या पंच म्हणून आपली नेमणूक झालेली आहे.
वाल्मिकदा हो.
हॅलो, घोगरगाव नगरीचे अरे सम्राट सरपंच, कोकणी सहकारी साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब काका उगले, उद्योजक तात्या शेठ बोरुडे आपल्याला विनंती, आपण मैदानात आपल्या शुभास्ते कुस्ती लागते आहे. उद्योजक बबलू शेठ शिंदे, सागर भाऊ नलवडे,
ओके.
पत्रकार आशिष निंबोरे, आपण सर्वांनी मैदानात आपल्या शुभास्ते कुस्ती लागते आहे. बाळासाहेब काका उगले, तात्या शेठ बोरुडे, बबलू शेठ शिंदे, पत्रकार आशिष निंबोरे,
विश्वजित सोलनकर विरुद्ध रोहित मोडळे या कुस्तीसाठी.
पंचायत समिती सदस्य बाबासाहेब गांगर्डे आपल्या शुभास्ते कुस्ती लागते, आपण मैदानात या.
आता जी महिला कुस्तीगीर लढली ती त्यासाठी अमोल माने साहेब एक हजारचा बक्षीस.
डॉक्टर मापारी आपल्याला विनंती, आपण मैदानात यावं.
डॉक्टर व्यंकटेश कादाते या मान्यवरांना विनंती, आपल्या शुभास्ती कुस्ती लागते.
वाल्मिक दादा साबळे यांच्याकडून रोहित मोडळे आणि विश्वजित सोलंकर यांच्या कुस्तीसाठी दोन हजार रुपयांचं बक्षीस विजेत्या पैलवानसाठी वाल्मिक दादानं जाहीर केलेलं आहे. ही कुस्ती वाघोलीला झालेली आठ दिवसापूर्वी, दहा दिवसापूर्वी तेरा तारखेला मैदान झालं. वाघोलीला कुस्ती झाली होती. विश्वजित सोलंकर आणि कालीचरण सोलंकर अख्ख्या महाराष्ट्राच्या परिचयाची भावाभावाची जोडी. दोन्ही पैलवानांनी आपापल्या वजनी गटामध्ये अहिल्यानगरला सुवर्णपदाची सुवर्ण कामगिरी केलेली.
आणि कुस्ती लावण्यासाठी मैदानात उपस्थित झाले आदित्य मसनरी, उद्योजक बबलू शेठ शिंदे, कर्जत पंचायत समितीचे सदस्य बाबासाहेब गांगर्डे दाजी, उद्योजक तात्याशेठ बोरुडे, डॉक्टर व्यंकटेश कादाते आणि घोगरगाव नगरीचे सरपंच बाळासाहेब काका उगले यांच्या शुभास्ती कुस्ती लागते. आणि तानाजी दादा बोरुडे, डॉक्टर मापारी आपल्या शुभास्ती कुस्ती लागते.
फास्ट करा.
आपण मैदानात यावं.
पंच म्हणून ईश्वर तोरडमल वस्ताद आत या. ईश्वर वस्ताद आत यावं. पंच म्हणून आपली नेमणूक झालेली.
एक या महाराष्ट्रातली स्टार कुस्ती आता लागते.
विश्वचरण सोलनकर हात वरती कर. महाराज चॅम्पियन टेंभुर्णी जवळचा पैलवान आहे टाकळीचा, गंगावेस तालमीमध्ये सरावाला. बाप्पू शेळके वस्ताद आत या. सरपंच माजी सभापती आत या.
आणि मैदानात कुस्ती लागते.
पैलवान ऋषिकेश भाऊ दांडे आत या.
बाळासाहेब काका उगले, बाबासाहेब गांगर्डे बबलू शेठ शिंदे, व्यंकटेश कादाते, डॉक्टर मापारी, तात्याशेठ बोरुडे आणि सर्व मान्यवरांच्या शुभास्ती कुस्ती लागली.
आणि
बाबळगावचे सरपंच सुभाषजी पाबळे आणि सिद्धटेकचे सरपंच अमोलराजे भोसले उपस्थित झाले. आपलं स्वागत आहे.
वाल्मिक दादा साबळे, कुस्तीवरती प्रेम करणारे, निवेदकांवरती प्रेम करणारे एक व्यक्तिमत्व, यांनी तिघा निवेदकांना बक्षीस दिलेला. हे बघा, कुस्तीला सुरुवात होते. विश्वचरण सोलनकर हातवरती कर, महाराज चॅम्पियन चालू सालचा. आप्पा मोडळे हातवरती कर, राशींचा पैलवान कर्जत केसरी किताबाचा मानकरी आणि तोही महाराज चॅम्पियन आहे. कुस्तीला सुरुवात झालेली. बोलू नका आता, थांबा जरा, गडबड करू नका. वैभव दादा काय झालेला? निखिलच्या हाताला दुखापत झालेली, त्यामुळं सुजय तनपुरेला विजय घोषित केलेला. इंटरनॅशनल पैलवान Sujaytanpure विजय घोषित केलेला निखिल कदमच्या हाताला दुखापत झाल्यामुळं.